बघ इकडं देवीलाच बघायला लागले. आता आपल्याच घरी येणार आहे ना, आणि आली बी ती आता.
हम्म.
चालतोय मित्रांनो, निघतो आता. दावजी पाटलांचं दर्शन घेणार आहे जाऊ. दर्शन झालं बघा, मूर्ती पोच केली, सगळं झालं. आता दावजी पाटील चाललोय ससुरला. थंडीमुळं काय सुचत नाही.
हा हा हा.
दावजी पाटला इकडे जाणार आहे आता. तिथं एकदा झालं की मग निघणार अकलूजला बघा.
दिली द्यायची.
झालं ना दर्शन हे सगळं आतनं. रांगेत थांबलोय बघा आता दर्शनाला, है ना. व्हिडिओ काढतोय मी.
म्हणायला लागली मूर्ती आमच्या घरी यायची स्वप्न पूर्ण झालंय बघा. हे का तिला भेटायला आणले आम्ही.
चला
आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा, कारण आता देवीचं स्थापना, येडेश्वरीची स्थापना, काळूबाईची स्थापना, म्हणजे सर्व देवाची स्थापना होणार आहे.
चला घ्या पिशवी. कुठं आलोय आपण?
वाईच्या गणपतीला देवीच्या मूर्तीला आंघोळ घातली कृष्णामाई मध्ये, कृष्णामाई नदीत.
वाईच्या गणपती. हा, कृष्णामाई नदीमध्ये. चला
काळूबाईच्या
आता चाललोय काळूबाईकडे बघा.
काळूबाईच्या मूर्तीला.